क्रोएशियातील झाग्रेब या ठिकाणी 10 ते 14 जानेवारी दरम्यान आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या 12 महिन्यापासून भारतामध्ये कुस्ती महासंघ आणि कुस्तीपटू यांच्यातील वाद शिगेला पोहोचलेला आपण बघितला. यावर अनेक वादविवाद आजपर्यंत झडलेले आहेत. या पार्श्वभूमीवर भारतामध्ये खरंच कुस्ती हरली की अहंकार जिंकला, खेळाचं नेमकं वास्तव काय, खेळ राजाश्रयाचं की राजकीय शोषणाचं साधन, या संदर्भात आपण आज संवाद साधणार आहोत. नमस्कार, मी Raja Kadam, Bhavtal या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याशी आज संवाद साधत आहे. मित्र हो, आपण हा वाद फार जवळून बघितला. देशातल्या सगळ्या खेळाडूंच्या संघटना यातून तावून सुलाखून पुढे जात आहेत असंही आपल्याला कधी कधी वाटतं आणि कधी कधी वाटतं की आपण खेळ जगत तर संपुष्टात आणत नाहीत ना. बघूया, ज्या भारतीय कुस्ती महासंघावरती brijbhushan sharan singh यांचं निर्वाद वर्चस्व होतं आणि अजूनही आहे असं ते म्हणतात, त्या brijbhushan sharan सिंहाचं याबाबत वक्तव्य काय?
बीत चुके खिलाड़ी हैं। अगर ये इनके साथ मैं पूछना चाहता हूं कि हरियाणा के खिलाड़ी भी क्यों नहीं आए? ये केवल पति पत्नी जीजा साली मिलाकर के 6 ही क्यों हैं?
एक गोष्ट लक्षात घ्या, जे पदक विजेते खेळाडू आहेत, आघाडीचे कुस्तीपटू आहेत, त्यांच्या बाबतीत कुस्ती महासंघाचे अध्यक्षच म्हणतात की हे बीत चुके खिलाडी आहेत. आता या बाबतीत खेळाडूंची काय भूमिका आहे तेही आपण समजून घेऊया.
बहुत साल लगे ये हिम्मत बनाने के लिए, इस फेडरेशन के जो प्रेसिडेंट है उनके खिलाफ लड़ाई लड़ने के लिए। जो सरकार ने कमिटमेंट की थी वो पूरी नहीं हुई। हमारी मांग थी महिला प्रेसिडेंट की कि महिला प्रेसिडेंट होगी तो शोषण नहीं होगा, लेकिन ना पहले महिला प्रेसिडेंट ना महिला का कोई भागीदारी थी। आज आप पूरे इलेक्शन उसकी लिस्ट उठा के देख लो, एक भी महिला को कोई स्थान नहीं दिया गया।
sakshi malik ज्या उद्विग्नतेतून खेळ जगतातून निवृत्ती घेते आणि त्यावेळी तिला तिच्या भावनांचा आवेग आवरता येत नाही. आता विनेश फोगटचं बघूया.
सबसे पहले हम गृह मंत्री जी से मिले थे, मैं और बजरंग गए थे मिलने के लिए। हमने उनको इस बारे में बिल्कुल अवगत कराया था, क्लियरली हमने नाम लेके लड़कियों का बताया था कि किसके साथ में क्या क्या हुआ है, प्लीज़ आप इसको देखिए और प्लीज़ हमारी रेसलिंग को आप बचा लीजिए क्योंकि अभी अंत हो रहा है। उन्होंने हमें बोला था कि 30-40 दिन का टाइम मुझे दीजिए, उसके बाद में मैं करता हूँ और आप निश्चिंत रहिए, हम ज़रूर इसमें कुछ करेंगे। 3-4 महीने वेट करने के बाद में हम जंतर मंतर पे आए थे, हमने लड़ाई लड़ी थी, जो आप सब देख रहे हो, पूरे देश को पता है।
विनेश फोगटच्या म्हणण्यातून आपल्या असं लक्षात येतं की कुस्तीपटूंचं हे आंदोलन सहजासहजी उभं राहिलेलं नाही.
गेल्या कित्येक वर्षापासून त्यांना स्वतःची मनस्थिती तयार करावी लागली. या देशातले क्रीडा मंत्री, गृहमंत्री, पंतप्रधान एवढंच नव्हे तर पत्रकार, मीडिया, संपूर्ण भारतातील जनता यांच्या समोर त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या वेदना मांडण्याचा प्रयत्न केला, तरी देखील त्यांना न्याय मिळाला असं त्यांना वाटत नाही. हे वास्तव आहे. मग याची परिणिती काय, याला कारण काय? आणखी खेळाडूंचीही वक्तव्य संपत नाहीयेत. त्याच वेळेस सेवानिवृत्ती घेणारी sakshi malik आणि त्यांना पाठिंबा देत असताना स्वतःचा पद्मश्री पुरस्कार पंतप्रधानांच्या घराबाहेर फुटपाथवर ठेवून परत करणारा बजरंग पुनिया आणि त्याच्या पाठोपाठ विनेश फोगट, जिनं पंतप्रधानांच्या घरी जाऊन तिचा खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार परत करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी अडवल्यामुळे तिलाही ते रस्त्यावरच ठेवावं लागलं. विजेंदरनी सुद्धा त्याला त्याचे पुरस्कार परत केले. आणि या पार्श्वभूमीवर संपूर्ण मीडियावरती ही चर्चा होत असताना आणि सोशल मीडियातून जनतेच्या माध्यमातून पाठिंबा मिळत असतानाच भाजपचे महाराष्ट्रातील प्रवक्ते आमदार अतुल भातखळकर यांचं एक ट्विट येतं, इतिहास याद रखेगा, पदक रस्त्यावर ठेवणं हा भारताचा आणि प्रत्येक भारतीयाचा अपमान आहे, अशा पद्धतीचं ट्विट ते शेअर करतात आणि अशी नौटंकी पंतप्रधान खपवून घेणार नाहीत अशी परत मुसाफिरी करतात. परंतु भातखळकर साहेब, इतिहास त्यांचा लक्षात ठेवला जातो जे अन्यायाच्या विरोधात पेटून उठतात, संघर्ष करतात. मग ती राजसत्ता असेल की आणखी कुठली सत्ता असेल, त्यांचा इतिहास आणि त्यांचा लढा इतिहासामध्ये लक्षात ठेवला जातो. सत्तेचे पद भोगून सत्तेसमोर लोटांगण घालणं आणि आपले पद टिकून ठेवण्यासाठी एखाद्या संस्थेचा गैरफायदा घेणाऱ्यांचा इतिहास लक्षात घेतला जात नसतो. आणि याची प्रचिती तुम्हाला लगेच आली. तुमच्या सरकारच्या क्रीडा मंत्रालयानं लगेच भारतीय कुस्ती महासंघ नवनिर्वाचित हा निलंबित केला आणि त्याची कारणं देताना क्रीडा मंत्रालयानं जाहीरपणे स्पष्ट केलं की भारतीय नवनिर्वाचित भारतीय कुस्ती संघांनी स्वतःच्याच घटनेची पायमल्ली केलेली आहे. त्याच्यातलं पहिलं कारण दिलं, राष्ट्रीय खेळाच्या स्पर्धेचं आयोजन करायचं असेल तर त्यासाठी राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक घ्यावी लागते कुस्ती महासंघाच्या, आणि त्याच्यासाठी किमान 15 दिवस अगोदर सूचना द्यावी लागते. आपत्कालीन परिस्थिती असेल तर 7 दिवस अगोदर सूचना द्यावी लागते आणि सदर बैठकीला किमान 1/3 कुस्ती संघाचे महासंघाचे सदस्य हजर पाहिजे. यापैकी एकाही गोष्टीचं तारतम्य नवनिर्वाचित अध्यक्ष sanjay singh यांनी पाळलेलं नाही, कारण निवडून आल्याबरोबर जो विजयाचा जल्लोष होता त्या जल्लोषाच्या माळा ह्या sanjay सिंहाच्या गळ्यात पडल्या नव्हत्या, तर brijbhushan शरण सिंहाच्या गळ्यात पडल्या होत्या. ही घोषणा त्यांनी कुस्ती महासंघाच्या बैठकीतून केली नाही, तर ही घोषणा त्यांनी brijbhushan शरण सिंहाच्या घरून केली आणि तडकाफडकी केली, हा त्यांच्यावरतीचा आरोप आहे. आणि ते ठिकाण म्हणजे कुस्ती महासंघाचं देशाचं कार्यालय brijbhushan शरण सिंहाच्या घरीच होतं इतके दिवस, आता ते सरकारनं हरिनगरला नेलंय. आणि त्याच्यामध्ये अजून कळीचा मुद्दा, त्याच ठिकाणी महिला कुस्तीपटूवरती लैंगिक अत्याचार झाले हा आरोप आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती नवनिर्वाचित कुस्ती महासंघ जो आहे भारतीय, तो बरखास्त करण्यात आला.
याच्या पुढची गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे की एवढ्यावरती हे प्रकरण थांबलेलं नाहीये, एवढ्यावरती हा विषय इथं मिटलेला नाहीये. त्यानंतर बीत चुके खिलाडी म्हणणारे आणि दबदबा है दबदबा कायम रहा म्हणणारे brijbhushan sharan सिंगाच्या अहंकाराचाच विजय इथं दिसतो. कारण झाग्रेब येथे होणारी जी आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आहे तिथं यापैकी आंदोलनात सहभाग घेतलेल्या एकाही नावाजलेल्या कुस्तीपटूचा सहभाग नाहीये. कदाचित त्यांनी त्यांच्या खाजगी कारणामुळे माघार घेतली असेल, परंतु जी भूपेंद्र सिंग बाजवा यांच्या अध्यक्षतेखालची समिती सध्या भारतीय कुस्ती महासंघाचा कारभार पाहते, त्यांचं स्टेटमेंट असं आहे की आम्ही संमती मागितली होती झाग्रेबला येण्यासाठी कोण खेळाडू तयार आहेत, 13 जणांनी आम्हाला संमती दिली म्हणून आम्ही त्या 13 जणांची निवड केली. हे इतकं सोपं प्रकरण नसतं. याच्या पाठीमागचे राजकीय गणित, धोरणं हे संपूर्ण जग पाहतंय. कारण या कुस्तीपटूंच्या आंदोलनावरती आणि पदक परत केल्यानंतर सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदीचं एकही स्टेटमेंट नाही, अमित शहांचं एकही स्टेटमेंट नाही. फक्त क्रीडा मंत्री म्हणतात घटनेच्या कुस्ती फेडरेशनच्या घटनेतील 11व्या कलमाचं यांनी उल्लंघन केलंय म्हणून आम्ही त्यांना निलंबित केलंय. परंतु ते देखील कोर्टात अजून गेलेले आहेत sanjay singh. आणि वर मुसाफिरी मरवताना brijbhushan सिंह म्हणतात की मी कुस्ती संघापासून बाहेर पडलो, कुस्ती संघाशी माझा आता संबंध नाही. याचं कारण मी खासदार आहे, माझ्यावरती अनेक वेगळ्या जबाबदाऱ्या पक्षानं दिल्या, घटनात्मक मी पदाधिकारी आहे आणि त्या कामाच्या व्यापामुळे मी या सगळ्यामधून बाहेर पडतो. परंतु दुसरी बाजू आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की दिल्लीच्या कॅनॉट प्लेस पोलीस स्टेशनमध्ये जाऊन खेळाडूंनी 21 एप्रिलला त्यांच्यावर FIR दाखल करण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळेस पोलिसांनी घेतला नाही. याच्या पाठीमागे देखील केंद्र सरकारच्या पाठिंब्याशिवाय हे होऊ शकत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर 23 एप्रिलला सगळे कुस्तीपटू सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली, आमच्यावर लैंगिक अत्याचार झालाय, त्याच्यावर केस दाखल सरकार करत नाही, मग पोलीस करत नाहीत, म्हणून कोर्टाने याच्यामध्ये हस्तक्षेप करावा. आणि मग कोर्टाच्या म्हणण्यानुसार 28 एप्रिलला brijbhushan शरण सिंहावरती 2 केसेस दाखल झाल्या. त्या केसेस दाखल झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या केसाला धक्का नाही, अटकही नाही. त्या केसचं पुढे काय चालू आहे याचंही कुठं बुलेटिन नाही किंवा याची माहिती सरकारच्या वतीने दिल्या जात नाही की अजून कुणाच्या वतीने दिल्या जात नाही. मग या देशातल्या खेळाडूंचा आवाज कायमचा दाबला जातोय का? या देशातली एक एक खेळ संस्था ही मोडीत निघते काय? आणि प्रत्येक मग क्रिकेट असोसिएशन असो की कुस्तीचा संघ असो, या सगळ्यांचा केवळ आणि केवळ या खेळामधून मिळणाऱ्या पैशाचा वापर स्वतःची राजकीय पत्ता, राजकीय पद, राजकीय सत्ता उपभोगण्यासाठीच केला जातोय काय? आणि याच्यामध्ये खऱ्या खेळाडूचं कर्तृत्व आणि उदयोन्मुख खेळाडूचा कारकिर्दीचा गळा घोटला जातोय काय? हा प्रश्न तुमच्या आमच्या समोर आहे आणि त्याचा गांभीर्यपूर्वक विचार करून आपण जागृत राहिलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं मी आवाहन करतो. आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपण लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.